नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण या आठवड्यातील काही महत्त्वपूर्ण नोकरीविषयक जाहिराती पाहणार आहोत. ह्या जाहिराती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जर जर तुमची पात्रता चौथी पास, दहावी पास, बारावी पास, I T I तसंच तुमचं इंजिनिअरिंग डिग्री, डिप्लोमा, ग्रॅज्युएशन झालं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण यामध्ये सर्वच प्रकारच्या पात्रतेसाठी मोठ्या प्रमाणात भरती सुरू झालेली आहे. तर बघा या संपूर्ण जाहिराती कोणकोणत्या आहेत. तर तर पहिली जाहिरात आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड. यामध्ये एकूण चार हजार सहाशे साठ जागेची भरती येणार आहे. पदाचे नाव आहे सब इन्स्पेक्टर चारशे बावन्न जागा आणि आर पी एफ कॉन्स्टेबल चार हजार दोनशे आठ जागा. ठीक आहे, याची पात्रता असणार आहे दहावी उत्तीर्ण आर पी एफसाठी आणि सब इन्स्पेक्टरसाठी पदवीधर. वयोमर्यादा आहे अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. एक्झाम शुल्क असणार आहे पाचशे रुपये ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसला, तसेच एस सी, एस टी, माजी सैनिक आणि सर्व जातींच्या महिलांना दोनशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, हा जो अर्ज आहे हा तुम्हाला पंधरा एप्रिल ते चौदा मेच्या दरम्यान भरावा लागेल. पंधरा एप्रिलला जाहिरात येणार आहे आणि चौदा मेची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, तर सविस्तर माहितीसाठी तुम्ही ही वेबसाईट पाहायची. तरची जाहिरात आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका. यामध्ये एकूण तीनशे सत्तावीस जागेची भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे सहाय्यक शिक्षक व पदवीधर शिक्षक भरती. ठीक आहे, यामध्ये मराठी माध्यम, उर्दू माध्यम, हिंदी माध्यम यासारख्या माध्यमासाठी ही भरती होणार आहे आणि याची पात्रता असणार आहे बारावी किंवा बी एस सी किंवा डी एड, बी एड, म्हणजे पदानुसार पात्रता ही वेगवेगळी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा जो अर्ज आहे पोस्टाने पाठवायचा आहे. याची अंतिम तारीख आहे सोळा एप्रिल. अर्ज पाठवण्याचा पत्ता खाली दिलेला आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे हे तुम्हाला या साईटवर उपलब्ध केलेली आहे. Delhi Subordinate Service Selection Board यामध्ये एकूण चारशे चौदा जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये driver, lab technician, pharmacist, A N M, draughtsman, store keeper, store supervisor यासारख्या पदांचा समावेश असणार आणि याची पात्रता दहावी, बारावी, B S C, D M L T म्हणजे पात्रता ही पदानुसार वेगवेगळी आहे. तर वयोमर्यादा पण ही मित्रांनो पदानुसार वेगवेगळी असणार आहे. यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष अधिक असणार आहे आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक असणार आहे. एक्झाम शुल्क आहे ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसला शंभर रुपये आणि एस सी, एस टी, अपंग तसेच सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे एकोणीस एप्रिल. तर सविस्तर माहितीसाठी तुम्ही ही वेबसाईट पाहायची. तर नंतरची जाहिरात आहे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स. यामध्ये ग्रुप सीची भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे head constable works, junior inspector किंवा सब इन्स्पेक्टर इलेक्ट्रिकल, नंतर head constable plumber, head constable carpenter यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. Lineman, assistant aircraft mechanic, assistant radio mechanic स्टोअरमॅन यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. आणि मित्रांनो, याची पात्रता दहावी पास आणि संबंधित I T असणे गरजेचं आहे. ठीक आहे. वयोमर्यादा पण पदानुसार वेगवेगळी आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे पंधरा एप्रिल. तर नंतरची जाहिरात आहे महाराष्ट्र राज्य पोलीस भरती. यामध्ये एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस बँड्समन, पोलीस शिपाई वाहन चालक, एस आर पी एफ, कारागृह यासारख्या पदांचा समावेश आहे. आणि याची पात्रता आहे मित्रांनो फक्त बारावी पास. आणि चालकसाठी जर भरायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन्स लागेल. तर मित्रांनो, एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला चारशे पन्नास रुपये आणि मागासवर्गीयांना तीनशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे एकतीस मार्च. तर एक्झामचा सिलेबस या ठिकाणी दिली आहे, सविस्तर चेक करू शकता. आणि संपूर्ण माहितीसाठी ही जी वेबसाईट दिली आहे मित्रांनो, या साईटवरून तुम्ही संपूर्ण माहिती डाउनलोड करू शकता. तर नंतरची जाहिरात आहे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी विद्युत सहाय्यक. यामध्ये एकूण पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागेची भरती निघालेली आहे आणि याची पात्रता आहे मित्रांनो बारावी पास आणि तुमचा संबंधित I T I. ठीक आहे. वीज तंत्रिक किंवा तारतंत्रीमध्ये जर I T झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे. वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला दोनशे पन्नास रुपये प्लस जी एस टी आणि मागासवर्गीयांना एकशे पंचवीस रुपये प्लस जी एस टी. तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि आता याची अंतिम तारीख झालेली आहे एकोणीस एप्रिल. अगोदर याची अंतिम तारीख हे वीस मार्च होती, तर आता याची एकोणीस एप्रिल करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण माहितीची पी डी एफ तुम्हाला या साईटवर उपलब्ध केल्या जाणार आहे. तर संपूर्ण माहितीची पी डी एफ तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता. तर नंतरची जाहिरात आहे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी कनिष्ठ सहाय्यक लेखा या पदासाठी याची एकूण चारशे अडुसष्ट जागा आहे आणि याची पात्रता मागितली आहे B com, B C, B B A आणि M S C I T. तर मित्रांनो, एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला पाचशे रुपये आणि मागासवर्गीयांना दोनशे पन्नास रुपये प्लस जी एस टी. आणि वयोमर्यादा अठरा ते तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. तर मित्रांनो, याची पण अंतिम तारीख ही आता एकोणीस एप्रिल करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण माहितीची पी डी एफ तुम्हाला या साईटवर मिळून जाईल. तर नंतर आहे केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे सी टी ई टी. तर ज्याचं डी एड झालेलं आहे, ज्याचं बी एड झालेलं आहे त्यांना यासाठी अर्ज भरता येतो. ठीक आहे. तर मित्रांनो, एक्झाम शुल्क आहे ओपन ओ बी सीला पेपर एकसाठी हजार रुपये आणि पेपर दोन्हीसाठी बाराशे रुपये आणि एस सी एस टी अपंगांना पेपर एकसाठी पाचशे रुपये आणि पेपर एक आणि दोनसाठी सहाशे रुपये. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे दोन एप्रिल. तर सविस्तर माहितीची पी डी एफ या साईडला तुम्हाला उपलब्ध केलेली आहे.
तर नंतरची जाहिरात आहे Railway Recruitment Board R R B technician. यामध्ये नऊ हजार एकशे चौवेचाळीस जागेची भरती निघालेली आहे आणि महाराष्ट्रासाठी जागा असणार आहे बाराशे चौऱ्याऐंशी. तर याची पात्रता दहावी पास आणि I T I technician grade थ्रीसाठी आणि डि इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा टेक्निशियन ग्रेड वनसाठी. ठीक आहे. तर मित्रांनो, एक्झाम शुल्क आहे पाचशे रुपये ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसला आणि दोनशे पन्नास रुपये एस सी, एस टी, माजी सैनिक आणि सर्व जातींच्या महिलांना. तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे आठ एप्रिल. तर सविस्तर माहितीची पी डी एफ जी आहे हे तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेली आहे. तसेच मित्रांनो, नंतरची जाहिरात आहे मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद. यामध्ये एकूण सात जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे सफाई कामगार. ठीक आहे. आणि याची पात्रता मित्रांनो चौथी पास आणि संबंधित कामाचा अनुभव. तसेच वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. हा जो अर्ज तुम्हाला पोस्टाने पाठवायचा, स्पीड पोस्टने, तर याची अंतिम तारीख असणार आहे दहा एप्रिल. तर संपूर्ण माहितीचे पी डी एफ जे आहे हे तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. तसेच मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण याची पण जाहिरात आलेली आहे. त्याबाबतचा व्हिडिओ मी ऑलरेडी यूट्यूबवर बनवलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, आता आपण सर्व या आठवड्यातील नोकरी संपूर्ण जाहिराती पाहिलेली आहे. जर तुम्हाला संपूर्ण माहिती लागत असेल, खाली जी वेबसाईट दिलेली होती त्या साईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती डाउनलोड करू शकता. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.